खरे कष्ट. एके दिवशी गौतम बुद्ध आपल्या शिष्यांसह प्रवास करत असताना एका शिष्याने विचारले, खऱ्या परिश्रमाची व्याख्या काय आहे? माझी ही उत्सुकता तुम्ही भागवाल का? नक्की ही कथा ऐकायला हवी ना? मेहनतीची व्याख्या त्यातून कळेल. बुद्धाने कथा सुरू केली. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्यांची थोडीफार शेती होती. त्यातून जे काही मिळालं ते घरच्यांचा उदरनिर्वाह करत असे. त्यांनी कधीही कोणाकडे हात पुढे केला नाही. योगायोगाने त्या शेतकऱ्याचा एक बैल मरण पावला. बिचारा खूप अडचणीत सापडला. शेतात पेरणी करणे गरजेचे होते, पण पेरणी कशी करायची? फक्त एक बैल उरला होता. खूप विचार करून त्याने निर्णय घेतला. त्याने बैलाला एका बाजूला नांगराला आणि दुसऱ्या बाजूला त्याचे जू जोडले आणि मग कामाला सुरुवात केली. त्याचवेळी राजा आपल्या राणीसह रथात बसून तेथून गेला. अचानक त्याची नजर नांगरावर पडली, ज्याच्या जोखडात एका बाजूला एक बैल आणि दुसऱ्या बाजूला एक स्त्री होती. त्याला खूप आश्चर्य वाटले आणि दुःखही. त्याने रथ थांबवला आणि शेतकऱ्याकडे जाऊन विचारले, काय करतोस? शेतकरी त्याच्याकडे बघून म्हणाला, माझा एक बैल, ते मेलेले आहे आणि पीक पेरणे आवश्यक आहे. राजा म्हणाला, चांगला माणूस. बायकांनाही बैल म्हणून कामावर घेतले जाते का? शेतकरी म्हणाला, मी काय करू? त्यावर उपाय काय? उपाय. राजा म्हणाला, तू माझा एक बैल घे. छा. शेतकरी म्हणाला, माझ्याकडे तेवढा वेळ नाही. असे म्हणत तो बैल कापला. हे एक्कावन्न डॉलर्स आहे आई, तू तिथेच मरणार आहेस. शेतकरी म्हणाला, माझ्याकडे तेवढा वेळ नाही. असे म्हणत तो बैल पुढे सरकले. राजा म्हणाला, ऐका भाऊ, तुझ्या बायकोला बैल आणायला पाठव. ती येईपर्यंत मी तिच्या जागी काम करेन. शेतकऱ्याची बायको म्हणाली, तू बैल द्यायला तयार आहेस, पण जर तुझी बायको नकार देत असेल तर? राजा म्हणाला, नाही, ते होणार नाही. शेतकऱ्याने होकार दिला. त्याची पत्नी बैल आणण्यासाठी राजाच्या घरी गेली आणि राजाने नांगराचे जोखड त्याच्या खांद्यावर ठेवले. जेव्हा शेतकऱ्याची बायको राणीकडे गेली आणि तिला राजाबद्दल सांगितले, तेव्हा ती म्हणाली, बहिणी, फक्त एका बैलाने आपण कसे चालणार? तुमचा बैल कमकुवत आहे, आमचा बैल बलवान आहे. दोघेही एकत्र काम करू शकणार नाहीत. तुम्ही आमचे दोन्ही बैल घ्या. बाईंना खूप लाज वाटली. तिला भीती होती की तो एकही बैल देण्यास नकार देईल. राणी दोन्ही देण्यास तयार होती, एक बाजूला ठेवून. त्या बाईने एक बैल आणला आणि संपूर्ण शेत पेरले गेले. काही काळानंतर पीक वाढले. जेव्हा शेतकऱ्याने ते पाहिले तेव्हा त्याला त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसला नाही. संपूर्ण शेतात धान्य पिकले, पण मोती फक्त त्या जमिनीवरच उगवले जिथे राजाने नांगरले होते आणि जिथे त्याचा घाम गाळला होता. हा चमत्कार खऱ्या मेहनतीचे फळ होता, जिथे राजा जनतेच्या सेवेत आपले जीवन अर्पण करतो. जो घाम गाळतो त्यालाही असेच परिणाम मिळतात. गौतम बुद्धांनी कथेचा शेवट करताना म्हटले, मला सांग शिष्य, तुझी उत्सुकता अजूनही शमली नाही का? नक्कीच प्रभू, मला खऱ्या कष्टाची व्याख्या समजली आहे.